नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज बघणार आहात धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा हुंकार कपास. आजच्या घडीला तुम्ही बघितलं तर जवळपास 40 ते 50 कैऱ्या पिकलेल्या आहेत. पावसाचं खंड आहे. पाऊस कमी असताना सुद्धा आजच्या परिस्थितीमध्ये एवढं चांगलं कापूस आहे. शेतकरी आहे, आपले शेतकरीचं नाव आहे
आप्पासाहेब लहू मोरे.
आप्पासाहेब लहू मोरे, राहणार कडेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्याकडे
दोन
हुंकार 2 बॅग लागवड आहे. तर आताच्या परिस्थितीत तुम्ही जर बघितलं तर अत्यंत देखणीय प्लॉट आहे. त्याचबरोबर मालधारणा, फुलधारणा खूप चांगली आहे. 30-30, 40-40, 50-50 कैऱ्या या ठिकाणी आजच्या घडीला पिकलेल्या आहेत. तर तुम्ही धरती कंपनीचा ओंकार जो वाण आहे तुम्ही लागवड करू शकता. कमी पावसात येणारा वाण आहे, त्याचबरोबर रोगाला कमी बळ पडणारा आहे आणि चांगला वाण आहे. मध्यम बोंडाचं वाण आहे, जवळजवळ कैऱ्या लागणारा वाण आहे आणि वेचीला पण सोपं आहे. धन्यवाद, धन्यवाद.